शिरोळ तालुक्यात मार्गावरील वाहतूक ठप्प, 4 बंधारे पाण्याखाली, पाणी पातळीत 5 फुटांनी वाढ. गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शिरोळ तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. कृष्णा, दुधगंगा, पंचगंगा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानं 3 बंधारे पाण्याखाली गेले असून वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. शिरोळ, राजापूर तसेच महाराष्ट्र कर्नाटक सीमा जोडणारा दत्तवाड एकसंबा बंधारा पूर्णतः पाण्याखाली गेलाय, तर कनवाड म्हैसाळ हा बंधारा देखील पाण्याखाली गेलाय. त्यामुळे या 4 मार्गावरील वाहतूक ठप्प असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. सध्या तेरवाड बंधाऱ्याची पाणी पातळी 37 फूट 8 इंच, शिरोळ बंधारा 33.8 इंच, दिनकरराव यादव पूल 32.6 फूट, तर राजापूर बंधारा 22 फूट 9 इंच एवढ्या आहे. 4 दिवसात पाण्याची पातळी तब्बल 5 फुटांनी वाढली आहे. कर्नाटकातून राज्यात सध्या 22,950 क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग होत असल्यानं नद्या धोक्याच्या पातळीवर येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक शेतात गुडघाभर पाणी साचले. परिणामी खरीप हंगामाच्या पेरण्या खोळंबल्यात. शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढावलंय. हवामान विभागानं 1 जूनपर्यंत मान्सून दाखल होण्याचा इशारा दिल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे.